नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोणा रामनाथ येथे पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद अमरावती व पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी भव्य पशु प्रदर्शनी व शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व शेतकरी बांधव व पशुपालकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा. या प्रदर्शनामध्ये उत्कृष्ट ठरणाऱ्या जनावरांना बक्षीस, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे, असे आवाहन तालुका पशुवैद्यकीय अधिकारी मेश्राम साहेब यांनी केले आहे.
जिल्हा वार्षिक योजना तथा जिल्हा परिषद अमरावती व पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी मौजे वाढोणा रामनाथ येथे भव्य पशुप्रदर्शनी तथा शेतकरी मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. मी सर्व पशुपालक तथा शेतकरी यांना आवाहन करतो की आपल्याकडे असलेले पशुपालक पशु त्यांनी प्रदर्शनात सहभाग नोंदवावा. तसेच शेतकरी यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शनपर सत्र आयोजित केलेलं आहे. तरी शेतकरी तसा पशुपालक यांनी उपस्थित राहावं. सदर प्रदर्शनामध्ये गाई, म्हशी, अश्व, शेळी, मेंढी, घोडे या सर्वांचीच प्रदर्शनात सहभाग घेणार आहेत आणि विजेत्या जनावरांना बक्षिसे तसा ट्रॉफीसुद्धा देण्यात येणार आहे. तरी मी आवाहन करतो की सर्व पशुपालक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने प्रदर्शनात सहभाग नोंदवावा.
AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर इथून उमेश चौकडे.